हा हो.
महत्वाचं आहे, एवढे मोठे आस्थापना आहेत, त्यांच्याकडे वाहनं आहेत आणि त्याचे अं,
मुंडे साहेब या की.
नाही, हे फोटो इथंच ठेवणार आहेत, हे फोटो फ्लॅश करणार नाही, मधले फोटो फ्लॅश नाही ना.
नाही, मधले हे बी करतात.
आठ वाजून दहा मिनिटाला तीन अ, इसम मोटरसायकलवर येऊन अ, लोहा येथील अ, भीमाशंकर पेट्रोल पंप इथून त्यांचा संध्याकाळचा जो स दिवसभरचा जो कलेक्शन होता तो घेऊन जात असताना ह्या तीन इसमांनी त्याला मोटरसायकलवर त्याला लात मारून खाली पाडलं आणि तलवारीचा धाक दाखवून त्याच्याजवळचा जो बॅग होता दिवसभरचं कलेक्शन केलेल्या पैशाचा तो त्यांनी घेऊन गेला. सदर गुन्ह्यामध्ये अ, लोहा police station L C B team सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. त्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एल सी बीचे ए पी I Mane आणि त्यांची टीम ह्या अ, घटनेवर वर्क करत होती. तर त्या संदर्भात त्यांना गोपनीय माहिती मिळाली की त्याच पेट्रोल पंपवरचा पृथ्वीराज ठाकूर हा तो त्याच पेट्रोल पंपवर काम करतो, हा त्यांना टीप देऊन हे का त्यांनी कारवाई केली होती. त्यामुळे त्यांच्या माहितीप्रमाणे पृथ्वीराज ठाकूर यांना ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता तर त्यांनी सांगितलं की ते ह्यामधला जो मेन आरोपी आहे प्रताप लाड, वय चोवीस वर्ष, राहणार हा सायर सायर रोड लोहा लोहा इथला राहणार आहे. इतर पण दोन आरोपी लोहा इथले आहेत आणि एक आरोपी अ, Nanded चा आहे. असे एकूण अ, पाच आरोपी या सदर गुन्ह्यामध्ये आहेत. आणि ह्या अ, जो पेट्रोल पंपचा अ, कर्मचारी आहे पृथ्वीराज ठाकूर, ह्याला त्यांनी पंच्याहत्तर हजार रुपये देतो म्हणून आम्हीच दाखवलं होतं. आणि अ, जो पेट्रोल पंपचा जो अ, दिवसभरचा कलेक्शनचा पैसे आहेत तो कधी घेऊन जातो ह्या- हे जी टीप देण्यास सांगितली होती. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या जे मोटरसायकलवरचे तीन इसम होते त्यांना त्यांनी माहिती दिली आणि त्या पद्धतीने त्यांनी केलं. आणि ह्या सर्वांना आम्ही सध्या ताब्यात घेतलेलं आहे. यांच्याकडून अ, गुन्ह्यातील सर्व अ, दोन लाख रुपये रिकव्हर झालेले आहेत आणि त्यांना सध्या लोहा पोलीस स्टेशनला पुढील तपासकामी देण्यात आले आहे.
सर, याच्या व्यतिरिक्त अजून एक.